ठिकाणी आपल्या ध्वजाचं ध्वजारोहण करावं. सर्व व्यासपीठावरील सर्व मान्यवरांनाही विनंती, या ठिकाणी ध्वजाचं की या ठिकाणी ध्वजाच्या कट्ट्यापाशी घ्यायचे.
ए द्या पुढं.
आपण आपल्या भारत देशाचा देश.
लय रेट.
एक साथ झंडे को सलामी देंगे. सलामी दो, एक, दो, एक साथ राष्ट्रीय शुरू करेंगे. शुरू कर. ध्वजगीत शुरू कर. शान नहीं जाने पाए, विश्व विजय करके दिखलाए. रहे हमारा, रहे हमारा झंडा ऊंचा. राज्यगीत शुरू कर.
सर्व मान्यवरांना विनंती, आपण व्यासपीठावरती या ठिकाणी विराजमान व्हावं. या ठिकाणी सर्वांनी आपल्या जागेवरती स्थानबद्ध व्हायचंय. कार्यक्रमाची रूपरेषा या ठिकाणी अशी असेल. आता प्रास्ताविक होईल आदरणीय मुख्याध्यापक यांचं, त्यानंतर विद्यार्थी कवायत प्रकार होतील, त्याचबरोबर विद्यार्थी भाषणं होतील, तसेच शाळेसाठी ज्यांनी योगदान दिलेलं आहे त्यांचे या ठिकाणी नाम नामोल्लेख केला जाईल. यानंतर विद्यार्थ्यांना या ठिकाणी जे साहित्य उपलब्ध कोणी केलेलं आहे त्याचं वाटप होईल, आभार होईल आणि खाऊ वाटपाचा कार्यक्रम होईल. या ठिकाणी मी आपले मुख्याध्यापक मेटकरी सर यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
आजच्या या पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त या ठिकाणी आपल्या गावच्या प्रथम नागरिक विजयाताई मारकड, उपसरपंच, त्यांचे सर्व सहकारी, या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सगळे सदस्य, तसेच या गावचे विकास सेवा सोसायटीचे चेअरमन, सोसायटीचे सर्व सदस्य, या गावातील मंडळाचे अध्यक्ष, त्यांचे सहकारी, या गावातील सर्व प्रतिष्ठित ग्रामस्थ आणि शेतकरी बंधू भगिनी, आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला त्याबद्दल प्रथमतः मी शाळेच्या वतीनं आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. आणि हा प्रजासत्ताक दिन आपण का साजरा करतो, तर ज्या वेळेला आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्या ज्या नेत्याने आपल्या प्राणाची आहुती दिली, परिश्रम घेतलं, कष्ट घेतलं, त्या सगळ्या नेत्यांची आठवण म्हणून आपण पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी हे दिवस मोठ्या आनंदाने साजरे करत असतो. तसेच ज्या ज्या लोकांनी यामध्ये हिरोईन भाग घेऊन एकदम बलिदान दिलं, अशा लोकांसाठी आपण आठवण म्हणून साजरा करतो. तसेच हा हा जो दिवस आहे प्रजासत्ताक दिन, म्हणजे या दिवशी सर्व प्रजेच्या जन जनतेच्या हातात सत्ता आली त्या दिवसापासून, म्हणून आपण हा दिवस साजरा करतो. तर ज्या वेळेला आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आता आपल्या देशाचा कारभार कशा पद्धतीने करायचा म्हणून एक समिती नेमली आणि समिती नेमल्यानंतर त्या समितीचे अध्यक्ष आपले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे प्रमुख होते आणि त्यांनी काही सहकार्य घेतले बरोबर, आणि ते दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस एवढा कालावधी लागला आणि एवढ्या वेळेत त्यांनी कारभार आपल्या देशाचा कशा पद्धतीने करायचा ही सगळी घटना संविधान तयार केलं आणि त्या घटनेप्रमाणे आपल्या देशाचा कारभार सुरू झाला. आणि म्हणूनच तो कारभार सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून सुरू झाला आणि त्यापासून या देशाचा कारभार म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना तयार केली त्या घटनेप्रमाणे सुरू झाला. आणि इथून पुढच्या काळात सुद्धा आपण सगळेजण या शाळेसाठी सगळेजण आम्ही सर्व शिक्षक, गावातील सगळे सरपंच, सगळे प्रतिष्ठित मंडळी सगळ्यांनी सहकार्य करूया. या शाळेची प्रगती कशी होईल हे सगळेजण आपण मिळून प्रयत्न करूया. आणि इथून पुढच्या काळामध्ये प्रत्येक क्षेत्रात वेगवेगळी माणसं आपलं काम, आपल्या कार्याचा ठसा दाखवत असतात. कृषी विभागामध्ये शेतकरी सुद्धा आपल्या शेतीत प्रगती करून त्याचा ठसा उमटत असतो. राजकीय क्षेत्रात राजकीय माणसं त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांचं काम दाखवत असतात.
तर प्रत्येकानं प्रत्येक आपापल्या क्षेत्रामध्ये आपापल्या कार्याचा ठसा उमटवावा आणि आपलं नाव लौकिक मिळवावा. विद्यार्थ्यांनी कोणी खेळामध्ये, प्रत्येकाच्या अंगी वेगवेगळे गुण असतात, कोण खेळामध्ये चमकत असतो, कोण अभ्यासामध्ये चमकत असतो. तर प्रत्येकाने अभ्यास पण करावा, खेळ म्हणजे ज्या ह्याच्यामध्ये त्याला जमतंय त्याने त्यात आपलं नाव लौकिक कमावा. सगळ्यांनी मिळून शाळेचा विकास करूया. एवढे बोलून मी माझं प्रस्ताव संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. आपण केलेल्या सर्व सूचनांची अतिशय चांगल्या पद्धतीची अंमलबजावणी सुरू आहे आणि त्या पद्धतीचं सहकार्य सुद्धा आपल्या या ठिकाणी ग्रामस्थांचं आहे, भेटणार आहे. यानंतर विद्यार्थ्यांसाठी सूचना, एक साथ खडे खडे
बर.
साहित्य कवायत होईल.
हा, नाही नाही.
एक साथ सावधान होंगे, सावधान, विश्राम, सावधान.
आले फोन करतो.
खड़े खड़े एक के पांच प्रकार के तैयार चार के साथ
नाही ऐकलं.
पहला साहित्य के प्रकार शुरू कर.
नाही सांगितलं बाबा, पस्तीस जास्त.
एक साथ साहित्य के साथ एक से पांच प्रकार के लिए तैयार होंगे, तैयार अप, एक दो, एक पांच प्रकार एक से पांच चार के साथ शुरू करेंगे. शुरू कर. एक साथ साहित्य नीचे रख. एक, दो, एक साथ बैठेंगे, बैठ जाओ. एक साथ बैठे बैठे होशियार. एक साथ बैठे के बाद के लिए तैयार होंगे, तरफ बैठे प्रकार एक के पांच चार के साथ शुरू करेंगे, शुरू कर.
माणसं म्हणून भांडले भांडले सकाळी काय म्हणून झाला काय लागलं सांग. काय सांगितलं?
बोलण्याचे समोरच्या माणसाला उत्तर आहे.
यानंतर.